नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी मस्त अशी गरमागरम अशी मस्त कुरकुरीत भजी बनवणार आहे. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे आणि मस्त जाळीदार भजी बनवणार आहे आज. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इथे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आमच्या खानदेशमध्ये हरभराचे डाळीचं पीठ म्हणतो आम्ही. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कमीत कमी आपल्याला 5 मिनटं असंच फेटत राहायचं आहे, कारण आपल्याला जाळीदार भजी बनवायची आहे आणि जाळीदार भजीसाठी असंच 5 मिनटं फेटत राहायचं आहे. आणि फेटताना त्याचा कलर चेंज होतो. तर बघा, 5 मिनटं मी असं छान असं फेटून घेतलेलं आहे पीठ, छान असं फुललेलं पण आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये साहित्य टाकायचं आहे. आता तर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर इथं ओवा घेतलेले आहेत मी. आता ओवासुद्धा हातावर असं चोळून घ्यायचे आहे पूर्ण. आता ओवा टाकायचे आहेत. खायचा सोडा, थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचला कमी घेतलेली मी धना पावडर, थोडंसं तिखट आणि इथं बघा, मी एक कांडी लसणाची घेतलेली होती, जिरं घेतलेले आहे अर्धा चमच आणि 2 हिरव्या मिरच्या असं मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेले, ही पेस्ट तयार करून घेतलेली होती. इथं एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता आणि तो असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही कांदा कमी जास्त वापरू शकता. आणि कोथिंबीर थोडी मी जास्तच वापरणार आहे. आणि आता छान असं परत मिक्स करून घ्यायचं आहे. परत 2 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता काही फेटायची गरज नाही आहे.
तर बघा, मी इकडे तेल ठेवलं होतं अगोदर गरम करायला. तेल गरम झालेलं आहे आणि तेल जास्त गरम नाही करायचं आहे, मिडियमच करायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये छान अशी भजी तळून घ्यायची आता. तर बघा, जास्त तेल गरम नाही आहे आणि बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे आज आणि एकदम आठवण आली, म्हटलं चला आज मस्त गरमागरम भजी, जाळीदार भजी करायची. 2 मिनटं छान अशी तळून घ्यायची. तर आता पलटी करून घेऊ. छान अशा टम फुगलेलं आहे मस्त. कलर बघा, छान कलर पण आलेला आहे. आता अशाच प्रकारे पूर्ण मस्त जाळीदार भजी काढून घेते मी आता. एकच नंबर भजी तयार झालेली आहे आपली मस्त. तर बघू शकता तुम्ही, छान अशी जाळी आलेली वरती बघा, या साईडला सुद्धा बघा, इकडे पण बघा, छान अशी फुललेली मस्त भजी आणि जाळी छान आलेली आहे. आता पलटी करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान झालेले आहेत मस्त गरमागरम भजी, एकच नंबर. आणि तुम्हाला मी आता बघा फोडून दाखवते मस्त मस्त गरमागरम बघा, छान अशी एकच नंबर झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.